नमस्कार मंडळी, तर कसे आहात तुम्ही? तर आज बिग बॉस मराठीच्या घरामध्ये कॅप्टनसी टास्क पार पडणार आहे आणि या टास्कमध्ये टीम ए आणि टीम बी अशा बनवण्यात आल्या आहेत. टीम एमध्ये आहे निकी, अरबाज, वैभव, डीपी दादा, वर्षाताई आणि सूरज. तर टीम बीमध्ये आहेत अभिजित, जान्हवी, संग्राम, पॅडीदादा, अंकिता आणि आर्या. तर टास्क असा आहे की कापसाची पोती बनवायची आणि त्या पोत्यांवर ज्या सदस्याला कॅप्टन्सीमधून बाद करायचे आहे त्या सदस्याचे नाव लिहायचे. त्यानंतर जो साईडला एक मोठा टेबल दिला आहे तिथे जाऊन बझर वाजेपर्यंत त्या पोत्यांना प्रोटेक्ट करायचं आहे. तर असा हा टास्क आहे. या टास्कमध्ये आपल्याला निकी ही संग्रामचं नाव लिहिताना दिसते आणि ज्या सदस्याचे नाव त्या पोत्यावर लिहिले असेल त्याला स्वतःच्या नावाचं ते पोतं फाडायचं आहे आणि स्वतःची कॅप्टन्सीची उमेदवारी वाचवायची आहे. तर आता पहिल्यांदाच आपल्याला संग्राम वर्सेस अरबाज अशा पद्धतीचा टास्क दिसणार आहे. या टास्कसाठी तुम्ही किती एक्सायटेड आहात आणि तुमचा सपोर्ट टीम एला आहे की टीम बीला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.